नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ज्वलंत विषय आहे तो म्हणजे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मुला मुलींचे लग्न जमवणं. मित्रांनो, तुम्ही जर लग्न जुळवत असाल किंवा अशा काही संस्थांच्या माध्यमातून लग्न जुळवत असाल, जमवत असाल तर सावधान राहा, कारण काही बोगस लोक, काही बोगस संस्थांकडून तुम्हाला धोका होण्याची जास्त शक्यता आहे. तुम्ही रोज ऐकत असाल मित्रांनो, जसं ग्रामीण भागात आपण म्हणतो शेतकरी मुलांना मुली मिळत नाही. तुम्ही गुजरात सारख्या ठिकाणी मोठमोठी लोक आहेत ते सुद्धा गरीब, बाहेरच्या राज्यातले किंवा आता जात सुद्धा बघितली जात नाही, फक्त मुलगी मिळाली पाहिजे आणि त्या मुलींचे लग्न ते त्या मुलींशी ते लग्न करतात, लक्षात घ्या. आणि याचाच गैरफायदा लक्षात घ्या, ही जी बोगस संस्था असतात किंवा बाय काही जी बोगस लोक आहेत ते काम करत असतात, त्याचा फायदा उठवतात. काही मंडळी मित्रांनो वर्तमानपत्रात जाहिराती देतात आणि त्या जाहिरातीत म्हणतात तुम्हाला मुलगी हवी का, किंवा त्या अपेक्षा पण ठेवतात, किंवा मुलगी नोकरीला आहे, कामाला आहे वगैरे अशा सगळ्या प्रकारे गोष्टी सांगितल्या जातात आणि मग माणसं नेमकी फसतात. कारण ज्याला मुलगी मिळत नाही ना मित्रांनो, त्याला घाई असते आणि तो काय करत असतो, मागचा पुढचा विचार करत नाही आणि त्या मुलीचं लग्न करून घेतो. आणि असं गुजरात, नंदुरबार वगैरे अशा अनेक ठिकाणी, आणि याचे सगळ्यात बळी कोण पडत असेल मित्रांनो मित्रांनो तर आदिवासी मुली आणि गरीब घरातल्या मुली या सध्या फार बळी पडत आहेत, लक्षात घ्या. आणि मग हे जे रॅकेट आहेत लक्षात घ्या, या बोगस लोक आहेत, यांच्यापासून जर वाचायचं असेल तर आपण काहीतरी करायला पाहिजे, लक्षात घ्या. अनेक मुलं तुम्ही जर वाचत असाल, वर्तमानपत्रात वाचत असाल, अनेक व्हिडिओ तुम्ही बघतात, लक्षात घ्या, तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येतं की मुलं मुलाबरोबर त्या मुलीचं लग्न झालं आणि मुलगी रात्रीतूनच सगळं सोनं चांदी पैसे घेऊन फरार. मित्रांनो हे का होतं? आणि हे जर तुम्हाला टाळायचं असेल तर जेव्हा आपण लग्न जमवतो, लग्नाची जुळवाजुळव करत असतो, त्यावेळेला समोरची व्यक्ती कोण आहे, मुलगी कोण आहे, लग्न जमवणारे कोण आहे, त्याची हिस्ट्री बघा, त्यांची चौकशी करा. आणि ते जर पैशांची डिमांड करत असेल किंवा सोन्या नाण्याची कशाची जर डिमांड करत असेल तर त्याचा आपण आपण लक्षात यायला पाहिजे का आता हे काय आहेत म्हणून. आणि त्याची जर चौकशी न करता तुम्ही केलं तर तुमच्या बाबतीतही असा अनुभव येण्याची शक्यता आहे. कारण तुमच्या लक्षात आहे, कारण ते वर्तमानपत्रामध्ये ज्या जाहिराती येतात त्याच्यावर हे लोक विश्वास ठेवतात आणि घाई असल्यामुळं हवे ते लगेच सोनं पाहिजे का मग घेऊन टाका किंवा आम्ही एवढे पैसे देतो, आणि छोट्या पद्धतीने ते लग्न होतात. आणि जेव्हा ती मुलगी पळून जाते, लक्षात घ्या, आणि तेव्हा सगळे प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यामुळे लग्न करताना जी लग्न जमवणारी व्यक्ती जवळची आहे का बाहेरची आहे का, तिच्यावर विश्वास आहे का ते पहिलं बघा. मुलगी कुठली आहे, ती काय करते, तिची चौकशी करा, लक्षात घ्या. आणि मुलींच्या नातेवाईकांची सुद्धा चौकशी करा, कारण हे जे Fraud लोक आहेत ते त्यांचा उद्देशच मुळात पैसे कमावणं असा आहे. आणि ते नेमकी हे जे लग्नाचं जे प्रॉब्लेम निर्माण झालेले, खरं हा सामाजिक मोठा प्रश्न आहे निर्माण झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना बी अनेक मुली मिळत नाही, आज त्या शेतकऱ्याच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाला नोकरीवाला मुलगा पाहिजे, पैशावाला पाहिजे, उद्योग व्यवसाय करणारा पाहिजे.
तर त्यामुळे शेतकऱ्याला मुलगी देणं किंवा शेती शेतकऱ्याकडे कष्ट करावे लागतात, या अशा अनेक म्हणजे स्वतः शेतकऱ्याची मुली सुद्धा म्हणजे स्वतः शेतकऱ्याला तो सुद्धा शेतकरी शोधत नाहीत, लक्षात घ्या. कारण आता अलीकडे शेतकऱ्याच्या मुली सुद्धा काम करत नाही, त्यामुळे ते म्हणतात आमचीच मुलगी काम करत नाही तर मग आम्ही कशी शेतकऱ्याकडे मुलगी द्यायची. त्यामुळे हे सगळे सामाजिक प्रश्न काही फक्त शेतकऱ्याच्या बाबतीत नाही, अनेक जातींमध्ये ब्राह्मण समाजामध्ये सुद्धा मुली मिळत नाही. गुजरातमध्ये सुद्धा अनेक मोठमोठे लोक केरळ वगैरे तिकडच्या आदिवासी गरीब मुलींशी लग्न लावतात. अनेक आता आमच्या जकडे आमच्याकडे जो कुर्मी समाज संस्था आहे, फार मोठी संस्था आहे कुर्मी अखिल भारतीय, त्या संस्थेच्या माध्यमातून मोठमोठाले मेळावे होतात आणि तिथे एकदम गोरगरिबांच्या मुलींचे लग्न लावून दिले जातात, लक्षात घ्या. आणि त्यामुळे मित्रांनो जर अशा बोगस लोकांपासून जर आपल्याला सावध व्हायचं असेल मित्रांनो, तर आपण लग्न करताना पूर्ण विश्वास न ठेवता त्याची चौकशी करावी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मी, याचे संकेत सुद्धा आपल्याला नैसर्गिकरित्या मिळत असतात, आपल्याला कळत असता फसवणूक जर होणार असेल, आपला डावा डोळ्याची पापणी आपल्याला फडफडत राहणे, डोकं दुखणं किंवा आपल्याला कुठेतरी अडकलेलो आहोत किंवा आपल्या मनावर टेन्शन, दडपण वगैरे, आणि नैसर्गिक घटना असतात, लक्षात घ्या. कोणाचा विश्वास असो नसो पण अशा घटना घडतात, कारण हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण मी त्यामध्ये अभ्यास केलेला आहे. पण ज्याचा sixth sense जागृत आहेत मित्रांनो, त्या माणसाला या सगळ्या गोष्टी कळत असतात. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, लग्न जुळवणं, लग्न होणं हा सामाजिक आणि मोठा जटिल प्रश्न, आता मोठी समस्या आपल्या सगळ्यांच्या समोर निर्माण झालेली आहे. ती खरं म्हणजे व्यवस्थित पद्धतीने हँडल करता आली पाहिजे आणि ह्या बोगस लोकांना आळा घालता आला पाहिजे. आणि जर असंच प्रकारे जर तुमच्या बाबतीत काही घडत असेल किंवा मुलींचा कोणाला विवाह करायचा असेल, मुला मुलींचा वगैरे, तर त्यांनी या गोष्टी लक्षात घ्यावा आणि आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.